नमस्कार मंडळी, गेला जवळपास महिनाच झाले झालेला आहे आपल्या चॅनलवरती एकही व्हिडिओ मी पोस्ट केलेला नाही आहे. आज आज कम्प्लिटली पप्पाला जाऊन माझ्या सतरा दिवस झालेले आहेत आणि खरं तर मुळात असा व्हिडिओ मी कधी तर पोस्ट करेल किंवा शूट करेल मला असं कधीच वाटलं नव्हतं. म्हणजे मी कधी मी कधीच असा विचार केला नव्हता की अशी वेळसुद्धा येईल. तर मला असा सिंपती गेन किंवा असा कुठल्याही प्रकारचा व्हिडिओ करायचा नाहीच आहे मुळात. काही कारणास्तव माहिती नाही काय झालं होतं, अहमदाबादवरून मी आले आणि मला माहिती होतं पप्पांची तब्येत खूप सिरियस आहे माझ्या. तर सिरियस म्हणजे ते कोणाला ओळखत नव्हते. बरेच ब्लॉगमध्ये तुम्ही सर्वांनी पाहिलं आहे पप्पांना की ते मध्येच कुणाला ओळखायचे, मध्येच कुणाला ओळखत नव्हते. तसंच त्यांनी तसंच चालू होतं, बाकी दुसरं काही असा मेजर इश्यू किंवा काही असं नव्हतं. पॅरालिस झाला होता दोन हजार सातला त्यांना आणि त्यानंतर व्यवस्थित झालेले. भरपूर पैसा लावून त्यांना उभं केलं मम्मीने, भरपूर भरपूर जे काही कष्ट घेतले त्या टायमाला ते सगळेच मला असं वाटतं की न सांगलेलेच बरे. खूप कष्ट घेतलेत मम्मीने त्यांना उभं करण्यासाठी आणि ते शेवटी त्यांच्या पायावर उभं राहिले एक वर्षाच्या आत आणि एकदम आपल्यासारखं नॉर्मल जीवन जगायला लागले. आणि मागच्या दोन वर्षापूर्वी त्यांचा मधला भाऊ बुलढाण्याचा उपाध्यक्ष महानगरपालिकेमध्ये होते माझे काका, तर ते हार्ट अटॅकनी गेले आणि त्यानंतर माझ्या पप्पांना त्यांचा शॉक बसला आणि त्या शॉकमध्ये ते खूप रडले, खूप खूप प्रचंड रडले पप्पा. आणि डॉक्टरांनी आम्हाला आधीच सांगितलं होतं की त्यांना कुठल्याच प्रकारचा त्रास होईल, मेंटल असं काही होईल असं काहीच त्यांना शेअर करायचं नाही. म्हणून मी तर माझ्या साईडनी नेहमी हेच प्रयत्न केला होता की पप्पांना माझ्या संसारातला काही छोट्या मोठ्या गोष्टी शेअर करायच्या नाही. माझ्या सासरी पण सांगितलं होतं, माझ्या माहेरी तर आम्ही त्या गोष्टी फॉलोच करायचो, पण चुकून घरच्यांनी, पप्पांच्या घरच्यांनी त्यांना कॉल केला की त्यांचा भाऊ गेला आहे आणि त्यामुळे त्यांनी तो शॉक त्यांना बसला. त्यानंतर त्यांना माहिती नाही पॅनिक अटॅक आला आणि त्यानंतर ते तसेच वागायला लागले, लाईक विसरून जायचे, लूज मोशन व्हायचं. दोन वर्ष मम्मींनी त्यांना घरामध्ये सांभाळलं, त्यांनी नोकरी सोडली, घर घरामध्ये दोन वर्ष पप्पा राहिले, व्यवस्थित राहिले. मध्येच विसरायचे, मध्येच काही पण बडबड करायचे, काही पण त्यांना व्हायचं. आता गेल्या सहा महिन्यात त्यांना प्रचंड त्रास व्हायला लागला. ते कुणालाच ओळखत नव्हते, कुणालाच नाही, फक्त मलाच ओळखायचे, माझं नाव घ्यायचे सतत. मी गुजरातला असल्यामुळे मला सारखं यायला जमलं नाही, त्यांच्यासोबत वेळ घालवायला जमलंच नाही. आले होते विचार करून की ह्या वर्षी व्यवस्थित त्यांच्यासोबत महिनाभर राहील, पण ते माझ्या नशिबातच नव्हतं.
खूप विचार केलेला की ह्या वर्षी मला दर दर प्रत्येक सणाला असं वाटायचं की हा सण पप्पाचा मे बी पुढच्या वर्षी असतील किंवा नसतील असं वाटायचं. म्हणून मम्मी पण खूप छान सण वगैरे सगळं करायची, पण माहिती नाही देवाला काय मान्य होतं का त्यांना त्यांना पप्पांना ह्यापेक्षा जास्त त्रास होणार होता कदाचित, म्हणून देवाने त्यांना बोलवून घेतलं. मला शक्यतो कधीच रडायला येत नाही, म्हणजे पूर्वी खूप रडायला यायचं, छोट्या छोट्या गोष्टीला रडायला वगैरे यायचं, पण असं काळीज माझं घट्ट झालं होतं की माझ्यासमोर काहीही झालं, किती कोणी रडलं तर मला रडायला येत, इवन अजूनही मला अजिबात रडायला येत नाही. खूप विचार केला आणि म्हटलं जशी माझी घरची फॅमिली आहे तशी तुम्ही सुद्धा माझ्या फॅमिली आहेत. खूप सारे मेसेजेस, कॉल आलेत आणि मला ते कॉल मला हिंमतच नाही आहे की मी ते कॉल उचलेल आणि त्यांना सांगेल की नेमकं झालं काय आणि कसं झालं आणि काय झालं. ह्या सगळ्या गोष्टी मला शेअर करायलाच होत नाही आहे, म्हणून मी हा व्हिडिओ करते. झालं असं की अहमदाबादवरून वैशूला सुट्टी पडली म्हणून आम्ही आलो होतो इथे. अमरोळीला आमची वास्तुशांती होती म्हणून आम्ही आलेलो इथे. अहमदाबाद ते Aurangabad आलो. पप्पा माझे शेवटचे मला तेव्हाच तेवढंच बोलले, त्याच्यानंतर ते बोललेच त्याच्यात. शेवटचे माझे वडील मला तेव्हाच बोलले, तू तेवढा व्हिडिओ फक्त तेवढंच बोलले की बबलू बेटा, आणि सचिनला तेवढं ओळखलं, त्यानंतर त्यानंतर त्यांनी कुणालाच ओळखलं नाही. आणि एक रात्र मी इथे राहिले माहेरी आणि मग गेले अहमदा मग गेले kolhapur ला. त्यानंतर वीस दिवस मी kolhapur ला राहिले, वास्तुशांती झाली, घर साफसफाई जे काही होतं थोड्याफार गोष्टी आईने सगळंच करून ठेवलेलं. सासरे आमच्या आम्हाला काहीच काम ठेवलं नव्हतं, सगळं झालेलं. माझी संभाजीनगरला यायच्या दोन दिवस आधी मम्मीचा कॉल आलेला मला. मम्मी म्हणे बबलू बेटा वाटत नाही म्हणे पप्पा राहतील म्हणून, कारण त्यांनी खाणं पिणं सोडलेलं आहे म्हणे, कणारताय म्हणे, खूप कणारताय, काहीच झालं नाही, अचानकच त्यांनी पलंगच पकडला, नाहीतर पप्पा कधी झोपत नव्हते, दिवसभर बसून राहायचे, इकडं तिकडं हाक मारायचे मम्मीला, मला माझे माझे सारखी आठवण करायची, व्यवस्थित होते, असं असं त्यांना काही त्रास म्हटलं असं काही नव्हतंच त्यांना, फक्त असं असं करायचे, कोणाला तर वर बघायचे आणि असं असं करायचे पप्पा सारखं. मम्मी म्हणायची सारखं असं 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 ये ये म्हणायचे, कोणाला म्हणायचे माहिती नाही. मी ज्या दिवशी इथं आले पाच तारखेला मी आले, पाच मेला, आणि पप्पाला खायचे होते फणसाचे गरे.
मी मम्मीला म्हटलं पण, मम्मी तू काय टेन्शन घेऊ नको बरं का, पप्पा गरे खाल्ल्याशिवाय जाणार नाही. म्हटलं पप्पा एक वर्षापासून मला म्हणत होते की मला फणसाचे गरे खायचे आहेत पप्पा. पप्पा आधी कोकणात होते ना, माझ्या पप्पांनी खूप छान जीवन जगलंय बरं का. वर्ष म्हणजे त्यांचं शेवट जरी असं झालं असेल ना, तर त्यांनी आयुष्याचं एक राजा माणूस असतो ना तसं जीवन जगलंय. फाय स्टार हॉटेलचे मस्त कॉन्ट्रॅक्ट वगैरे घ्यायचे, Aurangabad चे दोन्ही फाय स्टार ताज आणि अजंता अँबॅसेडर त्यांनी बनवलं आहे. मद्रास, दिल्लीमध्ये शराटन ग्रुपच्या हॉटेल्सचं काम केलं आहे. विमानानं सारखं येणं जाणं, भरपूर पैसा, सगळं बघितलं पप्पांनी. आयुष्यात अशी कोणतीच गोष्ट नाही की त्यांनी बघितलेली नाही आहे. फक्त फक्त एक पॅरालिसिसमुळे त्यांना असा एवढा त्रास झाला. पण त्याचं दुःख नाही आहे मला की त्यांनी आयुष्यात काही बघितलं नाही. मला आनंद आहे त्यांनी भरपूर छान जीवन जगलं आहे. आणि त्याला आणि नशीबवान होते पप्पा की पप्पाला माझ्या मम्मीसारखी एक बायको मिळाली की एवढं एज डिफरन्स आहे त्यांच्यामध्ये. पप्पा सहासष्ट वर्षाचे आहेत, मम्मी फक्त सत्तेचाळीस वर्षाची आणि एवढ्या कमी वयामध्ये तिला हे आता हे दुःख झेलावं लागते, हे बघून पण खूप वाईट वाटतं. तिच्या तिच्या कपाळाचं कुंकू पुसत असताना, तिचं मंगळसूत्र जोडवे हे सगळं हे सगळं काढत असताना जो वे जी वेदना झाली ना, ते तिच्या जीवालाच माहिती आहे, ते आपण विचार पण नाही करू शकत त्या गोष्टीचा. पाच तारखेला मी ज्यावेळेस पप्पांना भेटायला आले, फणसाचे गरे घेऊन आले, कोकणातनं बर्फी आणली, काजू बर्फी आणली, भरपूर काय काय आणलेलं त्यांना खायला. आणि मम्मी म्हणायची पप्पा उठत नाही गं, बोलत नाही, डोळे उघडत नाही, काहीच करत नाही. तर मला माहिती होतं की पप्पा माझं ऐकतील म्हणून. पप्पांना मी हाक मारली, पप्पा बघा बबलू आली आहे, बबलू आली आहे, उठा म्हटलं, उठा जरा. पप्पा नाही उठले. जवळपास तास झाला मी खूप हाक मारली. मग एक वेळा हाक मारली, हलवलं असं खूप जास्त, तेव्हा पप्पा उठले. उठले म्हणजे फक्त असे डोळे उघडले पप्पांनी आणि माझ्याकडे बघितलं. आणि मग मी टरबूज घेतलं, टरबूज त्यांच्या तोंडात असं पिळलं, तर पप्पांनी ते रिस्पॉन्स दिला. लगेच फणसाचा गरा घेतला आणि त्यांच्या तोंडात टाकलं, पण त्यांना गिळायचं कळत नव्हतं. मग मी काय केलं, श टरबूज मग मी टरबूज घेतलं आणि पुन्हा त्यांच्या तोंडात असं पिळलं. त्यावेळेस ते फणसाचं गरं त्यांच्या पोटात गेलं. आणि मी मुद्दामून काय करायचे की पप्पा मला रिस्पॉन्स देतात की नाही ते बघण्यासाठी मी त्यांचं जो टरबूज होतं ते असं असं मुद्दामून करायचे, तेव्हा पप्पा असं असं करायचे. म्हणजे पप्पांनी मला बघितलं, म्हणजे ते कंटिन्यू मलाच पाहत होते आणि त्यांना कळालं होतं की मी आले म्हणून. तेवढंच एक रविवारची रात्र पप्पांनी मला बघितलं आणि काहीतरी बडबडण्याचा प्रयत्न केला माझ्यासोबत, पण काय बोलले मला नाही माहिती, काय बोलले मला नाही नाहीच कळालं मला अजिबात. म्हणजे माझ्याशी शेवटचं पप्पा फक्त सतरा तारखेलाच बोलले. त्यानंतर पप्पांनी सोमवार सोमवारचा दिवस उगवला, सचिन गेला अहमदाबादला आणि नॉर्मल रुटीन आमचं चालू होतं. मी आलेले, मम्मीला गावाकडच्या गोष्टी शेअर करत होते, पण सारखं चित्त पप्पांकडे जायचं. पप्पा कणारत होते, डोळे बंद होते, कणारत होते. पुन्हा सकाळी दहा वाजता त्यांना मी खाऊ घातलं, असं पाणी दिलं प्यायला, सरबत दिलं असं प्यायला, त्यांनी पिलं. पुन्हा माझ्याशी बोलण्याचा प्रयत्न केला, काहीच कळालं नाही मला. पुन्हा ते झोपून गेले. दिवसभर जे झोपून गेले, माझी आत्या आलेली, त्यांनी आत्यांनी महादेवाचं पाणी दिलं, बेलपान त्यांच्या डोक्याशी ठेवलं, शिवपुराण त्यांच्या कानाशी लावलं, सगळं देवाचं केलं. मी पण देवासमोर बसले आणि प्रार्थना केली की देवा, पप्पाचं दुःख नाही बघावलं जात मला, ही वेदना मी पाहू शकत नाही. म्हणजे ज्या व्यक्तीला मी एकदम चांगलं बघितलं त्या व्यक्तीला मी अशा वेदनात नाही पाहू शकत. म्हटलं एक तर त्यांना बरं करा, नाही तर त्यांना बोलून घ्या, बस झालं आता हे दुःख झेलण्याच्या पलीकडे मला. पूजा केली सकाळी, दुपारी पूजा केली आणि पप्पांना ते पाणी पाजलं. स्वामीसमोर त्यांना प्रार्थना केली की स्वामी तुम्हीच आता पाठी राखा, हा त्यांना त्रास नका होऊ, त्यांना मुक्त करा ह्या त्रासातनं. पाणी पाजत राहिले दिवसभर, ते कपभर पाणी होतं, ते कंटिन्यू त्यांना पाजत राहिले. महादेवाचं पण पाणी आत्यांनी पाजवलं भरपूर, मम्मीने पण संध्याकाळी देवपूजा केली आणि पाणी पाजवलं. आणि मग बास पलंगावरती तळमळत होते, तर आजी बोलली त्यांना पलंगावर ठेवू नकोस, त्यांना जमिनीवर टाका. रात्रीचे साडेआठ वाजता त्यांना पलंगावरून खाली काढण्यात आलं, गादी टाकली व्यवस्थित, त्यांना झोपी घातलं, कंटिन्यू त्यांना पाणी पाजणं चालू होतं, त्यांच्याकडे लक्ष देणं चालू होतं. एक जण पाय चेपते, एक जण डोकं दाबते, असं आम्ही करत होतो. त्यांच्या जवळच होतो, मी तर त्यांच्या पायाशीच होते अशी. आणि बस माझा भाऊ आला कामावरून आणि तो म्हणतो, मम्मी पप्पांनी जेवली का, पप्पा जेवले का गं? मम्मी म्हणते नाही बेटा अजून जेवले नाही म्हणे, सव्वा नऊ, त्यावेळेस सव्वा नऊ वाजलेले. तर भाऊ म्हटला की पप्पा जेवले तर जरा बरं वाटतं गं, मग जेव्हा असं वाटतं, असं जेवण जातच नाही. तर मम्मी म्हटली ठीक आहे, आपण त्यांना वरणाचं पाणी देऊया. तर मम्मीने फुलपात्रामध्ये वरणाचं पाणी घेतलं, असं ती पाजायला लागली आणि पप्पा प्यायला लागले. आणि मी माझ्या पप्पाच्या पायाशी होते, पाय असे पाय धरूनच होते माझ्या पप्पांचे. तर पप्पांनी वरणाचं पाणी चांगलं पिलं, एकदम व्यवस्थित पिलं. वरणाचं पाणी पप्पांनी व्यवस्थित पिलं आणि दोन चार चमचे पिले, चार हां चार एक चमचे पिले असतील. त्यानंतर ते असे श्वास घेत होते ना जोरजोरात, तर असं झालं तोंडातनं अशी गुळणी आली आणि गुळणी पाण्याची आली अशी अशी इथं इथपर्यंत असं पाणी आलेलं. तर मी मम्मीला म्हटलं, अगं मम्मी पप्पांच्या तोंडातनं पाणी, पप्पांनी उलटी केली गं, म्हटलं पाणी कसं काय आलं तोंडातून? तर मम्मी म्हणते काही नाही काही नाही झालं असेल. तर मम्मीने असा पदर घेतला आणि असं पुसून काढलं पप्पांना.
जसं मम्मीने पुसून काढलं तसं मग ती भात चुरायला घेतली. मम्मी म्हटली भात खाऊ घालते म्हणे मी पप्पांना तुझ्या जरासं. मग भात तिने चुरायला घेतला, अशी वाकली होती म्हणे, अशी भात चुरत होती. तितक्यात पप्पांनी जोराची उलटी काढली आणि ती रक्ताची उलटी होती. आणि पप्पांनी जशी उलटी काढली तसे पप्पांचा जीव एका उलटी दोन उलटीमध्ये पप्पांचा जीव गेला. तितक्यात मला मला असं सुचतच नव्हतं. मला मला म्हणजे मला माहिती होतं की पप्पा जाणार आहेत, कुठून तरी आतून असं होत होतं. त्या दिवशी आमची तुळस वाळलेली. अहमदाबादवरून इकडे येत असताना माझा घरातला खलबत्ता होता, तो मध्यनं पूर्णपणे चीर पडलेली, तो पूर्ण मधनं असं तुटून गेलेला. मला त्यावेळेस कल्पनाच नाही की त्यावेळेस असं वाटलंच नव्हतं की हे असं काहीतरी होणार आहे. पप्पांसोबत टाईम घालवण्यासाठी इथं आलेले आणि आज पप्पा इथे नाही आहे. फक्त एकच दिवस राहायला मिळालं पप्पांसोबत, असं पप्पांसोबत राहायलाच मिळालं नाही मला कधीच. झाले एकदा काय माणूस निघून गेला की त्याच्या फक्त आठवणीच मनामध्ये राहतात आणि दुसरं काहीच राहत नाही. माणूस आहे तोपर्यंत त्याची जाणीव असणं खूप महत्त्वाचं आहे. झालं आता सतरा दिवस झाले, भाऊ आता कामाला जातोय. आजपासून सोळा दिवस सुतक असते. सोळा आमच्या घरी सोळाव्या दिवशी दुःख काढतात आणि त्यानंतर त्यांना पाठवतात आपापल्या घरी. सगळे पाहुणे रावळे गेले. लोक आल्यानंतर उकडी फुटते पोटामध्ये, पण मी रडत नाही कारण मम्मीला जास्त त्रास होतो. मम्मी मम्मी खूप खचून गेली आहे माझी. खूप खूप स्ट्रॉंग स्वतःला केलंय. तिच्यासमोर मी कशीच रडत नाही, कशीच रडत नाही. मी खूप प्रयत्न केला, फक्त तेरवा तेराव्या दिवशी मला खूप रडायला आलं. पप्पाची राख करून आलेले त्या दिवशी खूप रडले, त्यानंतर मी रडलेच नाही. pappa gele रात्री साडेनऊ वाजता बरोबर. दुसऱ्या दिवशी अकरा वाजता त्यांची अंत्यक्रिया केली. आणि त्या मुमेंटला एक मुलगी, एक बाप तिच्या तिच्या मुलीसमोर जातोय हे बघून काय झालं असेल, फक्त एक मुलगीच ओळखू शकते. म्हणजे म्हणजे मला कळत पण नाहीये की ही ही गोष्ट कधी विसरेल मी का नाही, मला माहिती नाही. पप्पांना दररोज माझ्या हाताने तेरा दिवस मी घरामध्ये पाणी ठेवायचे एका ग्लासमध्ये आणि दोन तासात ते पाण्याचा ग्लास असा एवढं पाणी ठेवलं का ते एवढं व्हायचं. मी तुम्हाला दाखवते, तुम्ही स्वतः डोळ्यांनी बघा, इतकं छान वाटायचं ना. आणि मम्मी माझी पप्पांना म्हटली होती की सोनूचे बाबा तुम्ही कसे आहे काय आहे फक्त एकदा स्वप्नात येऊन सांगा.
माझे पप्पा परवा स्वप्नात आलेले मम्मीच्या आणि मला पप्पा माझे पप्पा मम्मीला म्हटले, लता तू टेन्शन घेऊ नको, मी तुझ्या जवळच आहे, तू काहीच काळजी करू नको, मी तुला बघतोय म्हणे, काहीच काळजी करू नको. रात सकाळी चार वाजले होते स्वप्न पडलेलं. मम्मी उठली, मम्मी उठली की घरामध्ये जिकडं तिकडं पप्पाच दिसतात म्हणे, मी काय करू, मी जगू का मी मरून जाऊ असं म्हणत होते. तिला म्हटलं मम्मी तू गेल्यावर आमचं काय होणार आहे, भाऊ आहे, मी आहे, मला काय मला काही दुसरं भावंड नाही, काय नाही, चुलते काकी पण आहेत, पण शेवटी सक्क ते सक्कच असतं. तिला म्हटलं आमच्याकडे बघ, मी पण आहे म्हटलं, मी स्ट्रॉंग आहे म्हटलं, मी तुला काहीच होऊ देणार नाही, मी तुला कधीच एकटं पडू देणार नाही, मी आहे म्हटलं, तुला कधी काही वाटलं तर माझ्याकडे येत जा, काहीच टेन्शन घेऊ नको म्हटलं. असं स्वतःला स्ट्रॉंग केलं. आणि आता मी वरती येऊन बोलते, खालती मम्मी आराम करते, तिला म्हटलं तू जरा आराम कर, आणि मी आता वर आले, फ्रेश होणार, खाली जाणार. व्हिडिओ करायचा एकच हेतू होता की पप्पांची फार इच्छा होती की माझं काहीतरी चांगलं व्हावं. हॉटेल मॅनेजमेंट केलं, छान नोकरी केली, लग्न झालं व्यवस्थित, मुलं बाळं बघितले, भावाचा मुलगा बघितला, चांगली नोकरी बघितली माझ्या भावाची, सगळं व्यवस्थित होतं. माझे पप्पा खूप तृप्त झालेले होते, त्यांची कुठलीच इच्छा कशामध्येच राहिलेली नव्हती. दहाव्या दिवशी कावळा असं असं नैवेद्य ठेवलं आणि असं कावळा आलं आणि असं नैवेद्य शिवून गेलं, म्हणजे कुठल्याच कुठल्याच क्रियाला अडथळा आला नाही पप्पांच्या. खूप तृप्त होते ते, ते कुणाचं मन दुखवलं नाही, खूप साधे भोळे तृप्त होते. त्यामुळे एक मनाला कुठेतरी समाधानी आहे की ठीक आहे, त्यांना ज्या वेदना होत्या त्या वेदनांना ते मुक्त झालेत आणि आता व्यवस्थित आहेत, बघतायत ते, आम्हाला माहिती आहे मला. आणि त्यांच्या ज्या काही इच्छा आहेत त्या मी नक्कीच पूर्ण करणार आहे. त्यांना मला यशस्वी होताना बघायचं आहे, तर मी नक्कीच यशस्वी होण्याचा प्रयत्न करेल. खूप दिवस झाला मी व्हिडिओ केला नव्हता आणि आपले काही कोलॅबरेशनचे व्हिडिओसुद्धा आहेत जे पेंडिंग पडले, ते पण मला पोस्ट करायचे आहेत, त्यांचे पण कॉल मेसेजेस आलेत. तर कसं असतंय, काम घेतलेलं ते आपल्याला दाखवावंच लागतं, त्यामुळे आता इथून पुढं माझे व्लॉग्स येतील. आणि सासरी काही व्हिडिओ शूट केले होते जे मी माहिती नाही का, पण मला ते पोस्ट करताच आले नाही, कारण की वेगळंच असं काहीतरी चाललेलं, कुणाशी बोलण्याची इच्छा होत नव्हती, काहीच नाही. मी ब्लॉग शूट केले पण मी कधी पोस्ट केलेच नाही. मग ते गावाकडचे व्हिडिओ जे आहेत सासरचे ते मी पोस्ट करणार आहेत. काही कोलॅबरेशनचे व्हिडिओज आहेत ते पण येतील, तर इथून पुढं येतील गावाकडचे व्हिडिओ सगळे. इथे माहेरी तर मी काही पोस्ट करणार नाही, कारण मी थोडा वेळ जो काय तो मम्मीसोबत घालवणार आहे, कारण काही दिवसांनी वैशूची शाळा पण चालू होते, तर थोडे दिवस काय आहे ते मम्मीसोबत राहते. आणि मग आहेच आपलं रुटीन अहमदाबादचं, व्यवस्थित व्लॉग्स येतील. पण आता जे काही व्हिडिओज येत आहेत ते मी मागच्या सतरा अठरा दिवसापूर्वी शूट केलेले व्हिडिओज आहेत. आणि बस एकच विनंती आहे की तुम्ही सर्वांनी फक्त माझ्या वडिलांसाठी एक प्रार्थना करा की त्यांच्या आत्म्याला शांती मिळू दे.
आणि जसा तुमचा सपोर्ट होता तसा सपोर्ट तुम्ही सतत माझ्या पाठीशी असू द्या. डोक्यावरून एक खूप मोठा हात जो असतो तो गेल्यासारखा होतोय, पण मला माहिती आहे की स्वामी आहे, माझी आई आहे, माझा परिवार आहे, सपोर्टिव्ह माझी फॅमिली आहे सगळी, तर त्यांच्यामुळं मी खंबीर आहे. तर चला मग आजचा व्हिडिओ मी इथंच थांबवते. भेटूया लवकरच एका व्यवस्थित चांगल्या व्हिडिओबरोबर.